नमस्कार, माझं नाव जयहरी नलवडे, मुक्काम पोस्ट नडशी, तालुका कराड, जिल्हा सातारा. आपण आज इंडसची लागण 5 तारखेला लावलेली आहे. आज 10 तारीख आहे. एक 35 दिवसाचा हा प्लॉट आहे इंडसचा. आणि ह्यासाठी आपण Nature care कंपनीचं सुपरओरा, कृषी WMF तसेच 1034 ह्या ग्रीन हार्वेस्टर स्पेशल या खतांचा वापर केलेला आहे. हा 35 दिवसाचा प्लॉट आहे आणि पाऊस लावल्यानंतर एक 4-5 दिवसानंतर कंटिन्यू पाऊस आहे. म्हणजे पाऊस आमच्या गावात जास्त पाऊस झाला, म्हणजे प्रत्येक वेळेस पाऊस पाणी साठत होतं बागात 4-5 बोटं, तरी पण प्लॉट एकदम सेटिंग म्हणचेला तर अतिशय चांगलं सेटिंग पडलं आहे. 35 दिवसाच्या मानानं सेटिंग धरलं आहे. करपा कमी आहे, रोगराई कमी आहे, मालाची क्वालिटी गुणवत्ता बघितली तरी एक नंबर आहे, भुरी नाही आलेली. आणि आज जवळजवळ एक 20 दिवस झालं पाऊस आज बंद झाला आहे आणि तरी पण अतिशय चांगल्या पद्धतीचा प्लॉट आलेला आहे.